शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला कृषी मित्र भाऊसाहेब पवार कृषी टेकमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, अतिशय कष्टाचं, व्यापाचं आणि नियोजनबद्ध आणि व्यवस्थापनाचं पीक म्हणून द्राक्षाकडे पाहिलं जातं आणि शेतकऱ्यांनी केलेल्या कष्टाचं सोनं करणारं पीक म्हणजे द्राक्षे. तर ह्या वर्षी अतिशय अवकाळी पाऊस असेल, त्यामुळे बऱ्याचशा बागांमध्ये घडांचं प्रमाण कमी जास्त झालेलं आहे. तसं द्राक्षाचं हब म्हणून नारायणगावकडे पाहिलं जातं आणि या परिसरामध्ये जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के बागा या फेल झालेल्या आहेत. पण आज आपण अशी एका बागेत आहे, नारायणगाव परिसरातील कुरण या परिसरामध्ये असून आशिष कोपालकर यांच्या द्राक्ष बागेत आहे. त्यांनी विश्रांती काळात अतिशय काटेकोरपणे नियोजन केलं. विश्रांती काळात त्यांनी काडीवर काडी तयार करण्यावर लक्ष दिलं. त्यामुळे त्यांच्या बागेकडे पाहिले असता अतिशय चांगल्या प्रकारचे घड, हे घड दाखवा कॅमेरावर, हे घड बघू शकताय तुम्ही, असे चांगल्या प्रकारे घड निघालेले आहे. तर त्यांनी विश्रांती काळात तर अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलं, काडी तयार केलं आणि त्यांच्या या कष्टाचं हे फल म्हटलं तर हरकत नाही. आणि आता त्यांची छटणी, आपली छटणी बारा ऑक्टोबरची छटणी आहे, आज फेल काढून झालेली आहे, ते बावीस तेवीसावा दिवस आहे.
बारा ऑक्टोबरची छाटणी माझी.
आज त्यांची सुद्धा आज एक फवारणी चालू आहे. आज आपण त्यांच्या बागेला भेट दिलेला आलेलो आहे. तर आपण त्यांचं छटणी झाल्यापासून आज फेल काढण्यापर्यंत त्यांचं काय शेड्यूल आहे ते इतर शेतकऱ्यांना सुद्धा समजावं, माहिती व्हावं या उद्देशानं आज आपण आलेलो आहे. त्यांची वेळ घेतलेली आहे, त्यांची फवारणी चालू होती तरी सुद्धा त्यांनी वेळ आपल्याला दिलेला आहे. तर त्यांना विनंती करतोय, आपण आपलं छाटणीपासून आजपर्यंत शेड्यूल कृपया सांगा.
अं, पवार साहेब, छाटणीपासूनचं सगळं शेड्यूल मी अं, एका कागदावरती लिहून घेतलंय, मी तुम्हाला वाचून दाखवतो ते.
का हा चालतंय, वाचून वाचून दाखवा, बघून सांगू शकताय आपण, कारण बावीस चोवीस दिवसात शेड्यूल पाठ करणं शक्य नाही.
ठीक, चोवीस दिवसात शेड्यूल. बरोबर.
तुम्ही सांगू शकताय तुमचं शेड्यूल.
माझी ब- बारा ऑक्टोबरला छाटणी झाली, तेरा ऑक्टोबरला माझी पेस्टिंग झाली आहे.
हम्म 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 हम्म
पेस्टिंगच्या दरम्यान मी डॉर्मॅक्स घेतलं, वृद्धी घेतली. काय त्याच्यानंतर अ, डोळे फुगवणीच्या काळामध्ये मी अ, छा आपलं छाटणी झाल्याच्या नंतर अ, मी बोर्डोचा लिक्विड बोर्डो आणि अ, सल्फरचा स्प्रे घेतला.
हा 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 बर बर बर
अ, त्याच्यानंतर अ, उडद्यासाठी मी क्रियाक्रॉन घेतलं, अ, निम साईड घेतलं आणि न्यूट्रास्पेड घेतलं, जे पीएच बॅलन्सर वगैरे आहे ते.
हम्म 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 बरं, उडद्यासाठी घेतलेलं आहे क्युरोक्रॉन आणि निमिसाइड, आणि पे चांगल्या क्वालिटी पेनिट्रेशन व्हायसाठी उडद्याला क्युरोक्रॉन, उडद्या नियंत्रण न्यूट्रास्पेड घेतलेलं आहे.
हां, निम साईड घेतलं, न्यूट्रास्पेड घेतलं, न्यूट्रास्पेड घेतलं.
हम्म बर
आणि कापसलेल्या अवस्थेमध्ये मी अपलोड घेतलं, इकोसाईड घेतलं.
हां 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 बर बर बर
हं.
आणि त्याच्यानंतरची जी स्टेज आहे शेंगदाणा साईजच्या स्टेजला मी के सोनाईट घेतलं, इकोसाईड घेतलं.
हा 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 हम्म हम्म हम्म.
काय
आणि घड जिरू नये किंवा गुळी घडाचं प्रमाण कमी व्हावं, घडाला स्ट्रोक चांगले निघावं, घडाची संख्या वाढावं, घड जिरू नयेत म्हणून तुम्ही सिक्स बी सोबत वगैरे ते घेतलंय का?
हां
त्यास ग्रोस्टीम ग्रोस्टीमचा वापर केलाय काय?
मी सिक्स हो ग्रोस्टीमचा पण केलाय, सिक्स बी ए घेतलं, त्याच्याबरोबर मी कर्जेट पण घेतलं आणि ग्रोस्टीम पण घेतलं.
हा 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 बर बर बर.
काय त्यामुळं जे इथं तर भरपूर पाऊस होता, तुम्हाला तर माहिती आहे पावसाचं वातावरण होतं, रोजच पाऊस पडत होता.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
त्या एवढ्या क्रिटिकल परिस्थितीमध्ये पण तुमच्या समोर रिझल्ट आहे माझे. काय आणि त्याच्यानंतर पोंग्याच्या अवस्थेमध्ये पण मी टिल्ट घेतलं, कुमानेल घेतलं, निम साईड घेतलं.
हो हो हो. हम्म. बर बर बर.
काय आणि पोंग्यामध्ये कर्जेटचा परत एक हात घेतला होता, डबल एक पर कर्जेट, हा कर्जेटचा दुसरा पण हात घेतला होता मी.
म्हणजे दोन स्प्रे झाले कर्जतचे तुमचे. बर बर बर. हा.
त्याच्यानंतर दोन ते तीन पानांना आल्यानंतर
सीपीपी आणि रिव्हर्स.
सीपीपीओ आणि रिव्हर्स घेतलं मी आणि त्याच्यामध्ये झिंक घेतलं, झिंक फर्ट घेतलं होतं,
हा. बर बर. सीपीपी किती घेतले दोन ते तीन पाण्या अवस्थेला?
शंभर एम एल घेतलं होतं मी.
बर बर बर. आणि झिंक घेतलंय त्यामध्ये अर्धा ग्रॅम.
हो, अर्धा ग्रॅम मी झिंक घेतलं होतं.
बर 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 बर. पुढं?
त्याच्यानंतर फुटवे मागे पुढे होऊ नये म्हणून मी झिरो बावन्न चौतीस six B A six B A मी दहा पीपीएम ने घेतलं होतं, त्याच्याबरोबर ग्रोस्टीम आणि झिंक फर्ट घेतलं होतं.
बर बर. म्हणजे गोष्टींचे तुमचे दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे झाले. हा हा
बर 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 बर. आणि समजा आता डावणीचं वातावरण आहे, आभाळ येतंय, अवकाळी पाऊस येतोय अधूनमधून, तर अशा वातावरणात डावणीचा खूप मोठा धोका असतो.
हा
तर डावणीसाठी तुम्ही कोणती कोणती औषधं वापरलेत?
मी डावणीसाठी डावणी फॉस म्हणून आहे, डावणी फॉस प्लस एम पंचेचाळीस या दोन्हींचा स्प्रे घेतला.
हा हा
त्याच्यानंतर मी ॲलेटचा घेतला, अँट्राकॉलचा घेतला, काय
हा हा हा.
आणि कर्जेट पण डावणी डावणीसाठी वापरलं होतं.
बर बर बर. तर शेतकरी बंधूने आशिष भाऊने डावणीच्या प्रभावी नियंत्रणासाठी डावणी पास सोबत जे कॉन्टॅक्ट फंगिसाईड येतात, एम पंचेचाळीस आहे, कुमानियल आहे, झेड अठ्ठ्याहत्तर आहे, कॅपटॉप आहे, ह्याचा सुद्धा वापर करून त्यांनी खर्च कमी करण्यावर सुद्धा नियंत्रण केलेलं आहे. तर पुढचं शेड्यूल
आणि फेल फेल फूट आत्ता माझी फेल फूट काढून झाली आहे, तर फेल फूट काढल्यानंतर ॲलेट, अँट्राकॉल आणि सिलिका फर्टचा स्प्रे दिलाय,
फेल हा हा फेल काढून झालेली आहे. ॲलेट अँट्राकॉल सिलिकॉन दिलेलं आहे.
सिलिका फर्ट दिले.
आणि आज आज काय स्प्रे चालू आहे तुमचा?
आज माझं जी ए चालू आहे दहा पीपीएम, त्याच्यामध्ये ग्रोस्टीम टाकले आणि परत लिक्विड कॅल्शियम टाकले, कॅल्सिफाईड म्हणून
हम्म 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 हम्म. बरं बरं बरं. शेतकरी बंधूंनो, फेलफूट काढल्यानंतर त्यांचा आज जीएचा पहिला स्प्रे चालू आहे. दहा पीपीएम जीए घेतलेला आहे. त्यानंतर घडाच्या सशक्त वाढीसाठी आणि मग घड मजबूत होण्यासाठी, घरी पाकळ्या सुट्ट्या होण्यासाठी, घड लांबीसाठी त्यांनी ग्रोस्टीम हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तसंच घडा जीए वापरले म्हणजे घडाला कडकपणा येतो, तर कडकपणा कमी करण्यासाठी त्यामध्ये लिक्विड कॅल्शियम वापरलेलं आहे, ज्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड कॅल्शियम आहे. तसंच पाण्याचा P H balance, T D S balance करण्यासाठी, टी डी एस कमी करण्यासाठी त्यांनी न्यूट्रास्पेड हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर आशिष भाऊ, तुम्ही गेल्या वर्षी कृषी टेकची जवळपास सर्व प्रोडक्ट वापरले, द्राक्ष शेड्यूल मायक्रोन्युट्रिएंट वापरले, बायो फर्टिलायझर वापरले, पीजीआर वापरले, कीटकनाशक सगळे वापरले.
वापरले. बरोबर.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगताल?
मला कृषीटेकच्या औषधांनी खूप छान रिझल्ट आलाय. म्हणजे अं, मागच्या वर्षी पण आला होता आणि ह्या वर्षी पण मला एवढ्या खराब वातावरणामध्ये पण त्याचे त्यांचे रिझल्ट दिसतात ते.
हम्म. हा हा. हम्म, हम्म.
त्यामुळे मी बाकीच्या पण शेतकऱ्यांना सांगेल की तुम्ही पण मी सांगितलेले कृषीटेकचे हे प्रोडक्ट छानच आहे, तुम्ही हे द्राक्षासाठी तुम्ही वापरू शकता.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते आशिष भाऊ पोपाळकर. त्यांनी आपली प्रोडक्ट दरवर्षी वापरत असतात. प- पहिल्या फवारणी डॉर्मॅक्स मध्ये वृद्धीपासून ग्रोस्टीम असेल, सायझर असेल, इकोसाइड असेल, स्टेजनुसार ते आपले प्रोडक्ट वापरत असतात. त्यांना अतिशय सुंदर रिझल्ट मिळाले आहेत आणि त्यांचं शेड्यूल त्यांनी स्वतः या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे किंवा माहिती दिलेली आहे त्याबद्दल. तर तुम्ही अधिक माहितीसाठी खाली त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा किल्ले शिवनेरीकडे जाताना रस्त्याच्या डाव्या बाजूला त्यांची डाळिंबाची बाग आहे, आंब्याची बाग आहे आणि द्राक्षाची बाग आहे, त्या ठिकाणी आपण त्यांना भेटी देऊ शकता. अ, दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. अ, धन्यवाद.